जय भीम, नमो बुद्धाय. मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत शिरसगाव पांढरी, तालुका नेर येथे आणि माझ्यासोबत दोन्हीही निवृत्त शिक्षक, वयोवृद्ध शिक्षक उपस्थित आहे. आज 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिन आहे. याच दिवशी विश्वभूषण डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी या दिवशी का दहन केलं, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर काका, आपलं नाव सांगा.
माझं नाव दामोदर शिवराम खडसे. आजचा हा 25 डिसेंबरचा दिवस आहे. या 25 डिसेंबरच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. त्यांच्यासोबतच एक ब्राह्मण व्यक्ती होती आणि त्यांच्याच हाताने मनुस्मृतीचं एक एक पान वाचून ते जाळत होते अशा पद्धतीनं. आणि हे मनुस्मृती जाळण्याचं जे काम केलं, यामधून महिलाला एक स्वातंत्र्य निर्माण केलं. सामाजिक एक संघटना, सामाजिक न्याय या ठिकाणी बाबासाहेबांनी सर्वांना मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी आणि मनुस्मृतीचे जे कायदे होते अत्यंत घातक असे कायदे होते की ज्या मनुस्मृतीच्या कायद्यामुळं समाज हा सामाजिक दृष्टिकोनातून विभागला होता आणि अस्पृश्यतेचा कलंक त्या ठिकाणी त्यांनी तयार केला होता.
बरं, बाबासाहेब हे जगातील थोर विद्वान होते, ज्यांनी साधारणतः 50,000 पुस्तकं स्वतः वाचून त्याच्यावर स्वाक्षरी करून आपल्या ग्रंथालयामध्ये समाविष्ट केले आणि त्याहीपेक्षा भरपूर अशी पुस्तकं बाबासाहेबांनी वाचली असेल यावर तीळ मात्र ही शंका नाही. परंतु बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं का दहन केलं याविषयी सांगा.
मनुस्मृतीचं का दहन केलं? पहिले बाबासाहेबांनी मनुस्मृतीचा अभ्यास केला की ज्या मनुस्मृतीनं कठीण असे कायदे होते, महिलाला कोणतं स्वातंत्र्य नव्हतं, न्याय नव्हता, समता नव्हती, स्वातंत्र्य नव्हतं आणि महिलाला एकदम चूल आणि मूल या पद्धतीनं त्यांना शिक्षणाचा गंधही नव्हता. त्याच्यात सर्व स्त्रिया आल्या होत्या, ब्राह्मणाची स्त्री, दलितांची स्त्री, समाज मागासलेल्या लोकांची महिला, त्यांना स्वातंत्र्य नव्हतं अशा प्रकारचं. म्हणून हे स्वातंत्र्य निर्माण, महिलांना न्याय देण्यासाठी, एक स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी, एक सामाजिक न्याय देण्यासाठी बाबासाहेबांना आणि या भारतामध्ये एक एकोपा नांदण्याच्या दृष्टिकोनातूनही सुद्धा बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन या ठिकाणी केलेलं आहे. आणि
तर 25 डिसेंबर रोजी खुद्द बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं. मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा स्त्रियांना स्वातंत्र्य नव्हतं आणि स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. एकूणच स्त्री ही मनुस्मृतीमध्ये दास्य होती, दासी होती. तर बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन करून स्त्रियांना स्वातंत्र्य बहाल केलं. माझ्यासोबत दुसरे निवृत्त शिक्षक आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा या दिनाच्या निमित्तानं मनुस्मृती का दहन केली याविषयीचं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका, आपलं नाव सांगा.
नरेंद्र नरसुजी वानखडे.
कुठे राहता आपण?
कारंजाला.
निवृत्त शिक्षक आपण?
निवृत्त.
कुठल्या शाळेवर होते आपण?
मी 2-3 शाळेवर होतो, पण 12-12 वर्षे पिंपरी कलगा, 12 वर्षे वरुड, करजगाव अशा बऱ्याच शाळेमध्ये राहिलो. 34 वर्ष कार्य केलं.
तर आपण निवृत्त शिक्षक असल्याचं सांगितलं. आज 25 डिसेंबर या दिवशी विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. तर मनुस्मृतीचं दहन करण्यामागचं कारण काय होतं?
दहन करण्यामागचं कारण मनुस्मृती ही माणसामाजामध्ये भेद, स्त्रियांमध्ये भेद आणि सगळ्याच गोष्टीमध्ये भेदाभेद निर्माण केलेला होता, ज्याच्यामध्ये स्त्रियांना काही अधिकार नव्हते, नीच ज्या जाती होत्या त्यांना मुळीच अधिकार नव्हते. जशा प्रकारचं ब्राह्मणांनी कुठलंही का व्यभिचार केला तरी तो शुद्ध आणि अशा प्रकारचे नियम होते त्याच्यामध्ये आणि ते मानवतेला घातक होते, ज्याच्यामुळे त्यांनी जन्म ही चुकीचे सांगितले होते. कुठं मांडीतून तर कुठं डोक्यातून तर कुठं पोटातून, अशा प्रकारचा विविध असा विरोधाभास होता त्याचा. त्याच्यामुळे माणसाला घातक अशी मनुस्मृती बाबासाहेबांना तेव्हाच जाळून टाकली आणि आजही लोक त्या मनुस्मृतीचं स्मरण करायला पाहतात. बाबासाहेबांना लोकशाहीमध्ये घटना जी लिहिली त्याच्यामध्ये सगळ्यांना समान अधिकार दिले, न्याय दिला, सगळं बहाल केलं आणि स्त्रियांना अधिकार बहाल केले. ते त्या मनुस्मृतीमध्ये सगळे त्या विरोधात होते आणि आजही त्याचं समर्थन करणारे मूर्ख काही सापडतात.
एकूणच मनुस्मृतीमध्ये वर्णव्यवस्थेचं समर्थन होतं, स्त्रियांना दासत्व होतं, स्त्रियांना कुठल्याही प्रकारचा समाजामध्ये अधिकार नव्हता. हा अधिकार बहाल करण्यासाठी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं 25 डिसेंबर रोजी दहन केलं.
स्त्रियांना त्यांचा समानतेचा अधिकार प्राप्त करण्याकरता आणि अनेक विषयक कार्यक्रमानुसार जसा मागासवर्गीय स्त्री असेल तर ते ब्राह्मणांना व्यभिचार केला तर चालेल, तो चालेल अशा आशयाचे त्याच्यामध्ये नियम होते. आणि मागासवर्गीय लोकांचा कुचंबना होती, ज्याच्यामध्ये माणूस म्हणून कोणाला जगता येत नव्हतं. आणि हे सगळ्या घटनामुळे घटनाकारानं हा सगळा मानवतावाद या देशामध्ये निर्माण केला आणि स्त्रियांना समान अधिकार दिले, सगळ्यांना न्याय दिला, समता बहाल केली आणि ह्या मनुष्य बंधुभाव या भारतामध्ये बाबासाहेबांनी पेरला. मनुष्यस्मृती जाळल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या.
तर आज 25 डिसेंबर मनुस्मृती दहनाच्या निमित्ताने आपण या निवृत्त शिक्षकाकडून त्यामागची भूमिका आपण जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पाहत रहा THE बहुजन आवाज. धन्यवाद.